आज होत्या भावाच्या लग्नाच्या बांगड्या आणि जास्त काही मी शूट केलेलं नाही, एवढा एकच व्हिडिओ असेल लॉंगमध्ये. तर बांगड्याचं डेकोरेशन घरीच केलं होतं. कडनं माळा जे भेटतात आपल्या आर्टिफिशियल ते लावले आणि गुलाबाचे फुलं सगळ्या बांगड्यावरती, जेवढ्या आपण बांगड्या भरणार आहेत ते सगळं. आणि ही आहे माझी आत्याबाई. आत्याबाईला पहिला मान दिलं, म्हणलं बांगड्याची पूजा करा. पाच सवासणीने आम्ही बांगड्याची पूजा केली आणि मग चालू केलं बांगड्या घालायला. तर पूर्ण गावच्या भावकीतल्या पाहुणे सगळे येणार आहेत. ही आहे माझी आंटी, छाया आंटी, माझी दोन नंबरची आंटी आहे ही. आणि मग एका पाठोपाठ एक सगळ्यांनी हळदी कुंकू लावून बांगड्याची पूजा केली. आणि पाठीमागून आत्याबाई कसे स्माईल देत आहे बघा तुम्ही. त्यानंतर ही माझी वहिनी मोठी. तर घरच्या पाच सवासणींनी पूजा केली छान अशी. शॉर्टमध्ये तर तुम्ही बघितलाच असेल, ही आहे माझी दीदी, म्हणजे माझी मोठी बहीण, दीदी माऊ मावडे मावडी. त्यानंतर नंबर आला माझा. मग मी ही पूजा करून घेतली आणि मगच बांगड्या घालायला सुरुवात करायची आहे. आणि ही आहेत वरमाई, म्हणजे माझी आई. बघा मस्त असे मी भरपूर असे शॉर्ट बनवलेले आहेत, तुम्ही बघितलेच असताल आणि लॉंग व्हिडिओ जास्त बनवलेच नाहीत. आणि त्यानंतर आम्ही पाच सवासने मिळून छान असं. आणि बघा हे बघा गावातले ना सगळे लोक यायला तयार झाले. आणि जानू इथं नंबर लावून बसले बांगड्या घेऊन. आणि दीदीकडं काम दिलं होतं, नाव लिहायचं आणि माझ्याकडं होतं अक्षदा बनवायचं. तर अक्षदाचे डेकोरेशन इथं माझं चाललेलं आहे. तर मी पाच ताटामध्ये तांदूळ घेतले, पाच कलर बनवून घेतले आणि त्यावरती स्वस्तिक काढत आहे. आणि परत आम्ही हे मिक्स मिक्स करणार आहे. आणि हे बघा कुकडू माझं इथं सोप्यावरती बसून मस्त बघतंय, खूप शांत बसलेलं. आणि इथं माझं कसं हे रील बनवायचं हे चाललं होतं. तर भरपूर असे शॉर्ट आपल्या चॅनलवर अपलोड झालेत लग्नाचे, व्हायरल पण गेलेत, तुम्ही खूप प्रेम दिलेला आहे, तर नक्की बघू शकता. आणि पोरांनी कसंही उलटं सुलटं कसंही शूट केलेलं आहे, पण आठवण म्हणून मी हा व्हिडिओ अपलोड करत आहे, एक लग्नाची आठवण. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी मिक्स केलं, दीदी, जानू, मी, रिंकू, परत इथं आहे सानू आणि ही माझी आंटी, असं आम्ही सगळ्यांनी मिक्स मिक्स केलेलं आहे अक्षदा. पण आता भरपूर दोन हजार पॉकेट आम्हाला अक्षदेचे बनवायचे आहेत. हे बघा इथं मग तांदूळ घेऊन ना चिल्लर पार्टीला मी काम दिलेलं होतं अक्षदा बनवायचं, म्हणजे कलर बनवून परत. तर दोन दिवस आमचं हे काम चालू होतं, दोन हजार पॉकेट तयार केले आम्ही. तर इथं माझ्या त्या गप्पाही चालल्या होत्या आणि कलर पण पिशव्या भरायचं पण चाललं होतं. काल आम्ही केलं, आम्हाला कमी पडलं म्हणून परत हे आम्ही दुसरं केलेलं आहे.
आणि कमी पडलं म्हणून परत आम्ही तिसऱ्या दिवशी थोडंसं आणखीन केलं, पण त्याचा काही व्हिडिओ बनवलेला नाही. तर दोन हजार पॉकेट होतील असा अंदाज वाटलं पण नाही, ते हजार बाराच्या आसपास झाले. मग परत आम्ही इथं डबल केलेला आहे. हे बघा, गावच्या बायका हळदी कुंकाला येतात आणि सोबत साडी, पीस किंवा पैसे असं देतात. आणि जानूबाई बसलेली आहे बांगड्याला नंबर लावून गोड असे स्माईल देते. बायका आल्यानंतर गप्पा छप्पा चाललेल्या आहेत, काय येऊन बांगड्या घालून गेल्या. ही आहे माझी आजीबाई बाई आणि अलीकडली आजीबाई म्हणजे माझी मावशी आहे इरकल साडीवाल्या, म्हणजे माहेरी म्हणजे माहेरी एक आजीबाई इरकल साडीवाली आहे आणि मामाच्या इकडे एक मावशी इरकल साडीवाली. तर बघा भरपूर अशा सगळ्या बायका येतात, बांगड्या घालतात आणि जातात. तर दिवसभर हा कार्यक्रम चालूच राहिला आणि मी काय आज बांगड्या घालणार नाही, तर मी हळदी दिवशी बांगड्या घालणार आहे, कारण मला आणखीन मेहंदी काढायची आहे आणि मी जर बांगड्या घातल्या तर मला मेहंदी काढता येणार नाही त्यासाठी. तर ही आहे आमची शोभात्या, म्हणजे आईची डिअर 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 फ्रेंड आहे. आणि आईन ते लहानपणापासून सोबत क्लासमेट ते होते आणि त्यांना आहे शुगर, त्यामुळे त्यांनी अगदी एकच हे घेतला साखरेचं कण आणि तोंड गोड केलं. मग इथं हे बघा बहिणी बहिणीच्या गप्पा, म्हणजे मैत्रिणी मैत्रिणीच्या कशा गप्पा चालू आहेत त्या, लय डिअर फ्रेंड आहेत ह्या. त्यानंतर जे गावातल्या बायका आल्या होत्या ते सगळे आणि नवरी आलेली आहे. नवरीच्या वेलकमसाठी छान अशी रांगोळी काढली होती. आणि हे बघा, हे माझं काम आहे, हे चालत चालत एकदम याच्यामध्येच मी सर्कल काढले. आणि त्यानंतर आम्ही हळदीचा मांडव खूप असं छान सजवला घरच्या घरीच. आणि परत मी बांगड्या घालण्यासाठी हिरवी साडी घातली आणि हे आमचं घर असं सजलेलं होतं, रांगोळी काढलेली होती, छोटासा मंडप टाकला होता, घरावर लाइटिंग टाकली होती, ती रात्रीमध्येच म्हणजे छान दिसते. आणि लग्न हॉलमध्ये असल्यामुळं मंडप थोडासाच होता दारामध्ये. आणि हे नवरीच्या वेलकमसाठी मी आणि आमच्या ममता वहिनी दोघींनी मिळून छान असं डेकोरेशन आमचं इथं चालू आहे बघा. आणि हळदीचा दिवस आला. हळदीच्या दिवसा इथं ना गाणी म्हणू म्हणू ना हळद दळत आहेत. तर ही माझ्या सगळ्या आंटी कंपनी आहे आणि पिवळ्या साडीची आणि नेटच्या साडी आहे ना ब्ल्यू कलर, ती माझी आत्या आहेत. आणि त्यानंतर हळदीला सुरुवात झालेली आहे. आम्ही दोघी बहिणी आणि नवरा नवरी.